तुमच्या आशीर्वादानं पाणी इथंपर्यंत आलंय. दोन पाईप फक्त कमी पडलेत आपणाला. आणि म्हसोबाच्या कृपेने दोन पायपा दिल्या तर पुढच्या वर्षाला दहा पायपा होतेल्या. म्हसोबाच्या बांधकामासाठी दोन पायपा दिल्या तर पुढच्या वर्षी दहा पायपा होतेल्या. नाही दिल्या तर मग काय झिरो होईल. त्यामुळे तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या म्हसोबाला पाण्याची तरी व्यवस्था झाली बांधकामासाठी. पाण्याची व्यवस्था झाली, खड्डा पण काढलेला आहे. फक्त पैसे लवकर पाठवा. बघा आपल्या म्हसोबाची अवस्था, पूर्ण काल पाण्यानं भरला होता.